नमस्कार, मी आता सध्या आहे आदर्श अ, मतदान केंद्रावर, जिथे अ, माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की युवा मतदान केंद्र इथे आपली इथे दिसत आहे. आदर्श कॉलेज अ, महाविद्यालयामधलं हे आदर्श महा- आदर्श मतदान केंद्र म्हणून ओळखलं जाते. त्यासोबतच याच मतदान केंद्रासह या जि- याच्यामध्ये पा- अ, एक हजार तेवीस असे मतदान केंद्र या जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये जे आहे स्थापित झालेले आहे, ज्यामध्ये पाचशे पंधरा हे वेबकास्टिंग सुद्धा मतदान केंद्र आहेत. आणि त्यासोबतच या मत आज आपल्या मतदानाचा अधिकार जो आहे नऊ लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे एकसष्ट लो एकसष्ट मतदाता आज आपल्या मतदानाचा अधिकार सुद्धा बजावणार आहे. जसे की आपण बघत आहात माझ्यासोबत सकाळ पहाटच्या सात वाजल्यापासूनच मतदाता आपल्या मधी मताधिकाराचा उपयोग करण्यासाठी उत्स्फूर्तपणे येत आहे. महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग आहे. त्यासोबतच अ, ज्या अ, वयोवृद्ध अ, आहेत मतदाता ते सुद्धा आपलं मतदान देण्यासाठी इथं पोहोचलेले आहेत. आणि यासोबतच अ, युवा पिढी सुद्धा इथे येऊन आपलं मतदान, त्यांची प्रकृती ठीक नसताना काही मदत आपल्या इथं मतदानाचा अधिकार सुद्धा बजावण्यासाठी आलेले आहेत. काही महिला पुरुषही दोघांनी आपले मतदान इथे बजावलेलं आहे. या अ, हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण जर मतदाता आपण बघितलं तर पाच लाख अ, पुरुष पाच लाख दहा हजार हे पुरुष मतदान आहे, तर चार लाख चौऱ्याहत्तर हजार जे आहे हे महिलांचं मतदान आहे आणि दहा जे आहे या जिल्ह्यामध्ये ट्रान्सजेंडर आहेत. या अशा प्रकारचे या हिंगोली जिल्ह्यामध्ये जे आहे मतदान संख्या आहे. आणि आता या म- घडीला अनेक इच्छुकांचे जे उमेदवार इथे उभे आहेत या अ, ठिकाणी सुद्धा आता अ, ही जी अ, प्रक्रिया सुरू झालेली आहे याबाबतच्या अधिक अपडेट्स आपल्याला वेळोवेळी माझ्याकडून ब- मिळतच राहतील. तोपर्यंत बघत राहा म मराठी न्यूज चॅनल. मी हिंगोली जिल्ह्यासाठी पल्लवी अटल.